बीड जिल्ह्याच्या राजकारणामध्ये वास्तवापेक्षा अफवा ह्या जास्त असतात, चर्चा ह्या जास्त असतात की बीड जिल्ह्यामधील जेवढ्या आस्थापना आहेत, जेवढे प्रमुख कार्यालय आहेत, जेवढ्या प्रशासनाच्या प्रमुख शाखा आहेत, त्या सर्वांचे क्लास 1 आणि क्लास 2चे अधिकारी वंजारा समाजाचे असल्याची बातमी आज प्रकाशित झाली. केवळ एका जातीची एकाधिकारशाही असेल, एका जातीचं जिल्ह्याच्या प्रशासनावर वर्चस्व असेल तर उचित न्याय मिळू शकेल का? लोकांची कामं इमाने इतबारे होऊ शकतील का? बीड लोकसभा निवडणुकीच्या बाबतीत अजूनही लोकांमध्ये चर्चा आहे. बीड लोकसभेचा महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणजेच बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या उमेदवारीबाबत फेरबदल होऊ शकतो आणि ज्योतिताई मेटे यांना उमेदवारी दिली जाऊ शकते, अशी मोठ्या प्रमाणावरती चर्चा सुरू आहे आणि तशा बातम्या काही वर्तमानपत्रात देखील वाचायला मिळाल्या. आणि दुसरी बाब म्हणजे की शिवसंग्राम पक्षाच्या वतीनं शिवसंग्राम पदाधिकारी यांनी की आमचं नाव भाजपाने वापरू नये, महायुतीनं वापरू नये, तसेच स्वर्गीय मेटे साहेब यांच्या फोटोचा वापर करू नये, कारण शिवसंग्राम पक्षाची भूमिका अजून स्पष्ट झालेली नाही आणि जोपर्यंत ही भूमिका स्पष्ट होत नाही तोपर्यंत आमच्या नावाचा वापर केला जाऊ नये, ही बाजू देखील समोर आलेली आहे. तसं पाहिलं तर अलीकडे भाजपच्या वतीने शिवसंग्रामला दुय्यम लेखण्यात आलं, दुय्यम स्थान देण्यात आलं. तसंच येणाऱ्या लोकसभेमध्ये मराठा समाजाच्या वतीने उमेदवार कोणी जरी असला तरी समाज कुठल्या तरी एकाच उमेदवाराच्या पाठीशी बहुसंख्येनं राहणार असल्याचं बोलल्या जात आहे. आणि त्याचबरोबर बजरंग बाप्पा सोनवणे असतील अथवा ज्योतिताई मेटे असतील, या दोघांपैकी कोणीतरी एकानंच उभा राहावं अशी देखील अपेक्षा लोकांकडून केली जात आहे. बीड जिल्ह्याच्या राजकारणामध्ये वास्तवापेक्षा अफवा ह्या जास्त असतात, चर्चा ह्या जास्त असतात. त्यामुळे उमेदवारी अर्ज भरणं आणि उमेदवारी अर्ज काढणं हा दिवस जोपर्यंत येत नाही तोपर्यंत अशा चर्चांचं उदाहरण हे सुरूच असतं. परंतु हे सारं होत असताना आज एक नवीन बातमी पेपरमध्ये वाचण्यात आली आणि ती बातमी वाचल्यानंतर आश्चर्य वाटलं. बातमीचा आशय असा होता की बीड जिल्ह्यामधील जेवढ्या आस्थापना आहेत, जेवढे प्रमुख कार्यालय आहेत, जेवढ्या प्रशासनाच्या प्रमुख शाखा आहेत, त्या सर्वांचे क्लास 1 आणि क्लास 2चे अधिकारी वंजारा समाजाचे असल्याची बातमी आज प्रकाशित झाली आणि त्या बातमीने आज लोकांच्या चर्चेला एक वेगळं वळण दिलेलं आज दिसून येत आहे. त्याचं कारणही तसंच आहे. बीड जिल्ह्यातील अनेक कर्मचारी, अनेक अधिकारी हे शासकीय सेवेमध्ये आहेत आणि महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या कानाकोपऱ्यामध्ये ते आपली सेवा देत आहेत. आणि प्रत्येकाला असं वाटत असतं की आपण आपल्या मायभूमीमध्ये, आपल्या जिल्ह्याच्या ठिकाणी, आपल्या तालुक्याच्या ठिकाणी आपली बदली व्हावी आणि रिटायरमेंटच्या काही दिवस अगोदर आपण आपल्या जिल्ह्याच्या ठिकाणी परतावं. अशा असंख्य लोकाला आपल्या जिल्ह्यामध्ये बदली करून येता येत नाही किंवा इतर कारणासाठी त्यांना आपल्या जिल्ह्याच्या ठिकाणी बदली मिळत नाही.
आणि मग अशा वेळी प्रश्न हा उपस्थित होतो, ही फक्त वंजारा समाजातील अधिकारी वर्ग आणि कर्मचारी एवढ्या मोठ्या संख्येनं बीड जिल्ह्यात कशी काय येऊ शकली आणि तेही जिल्ह्याच्या प्रशासनातील अगदी प्रमुख पदावरती अधिकारी म्हणून ते आज वावरत आहेत. आणि मग अशा वेळी केवळ एका जातीची एकाधिकारशाही असेल, एका जातीचं जिल्ह्याच्या प्रशासनावर वर्चस्व असेल तर उचित न्याय मिळू शकेल का? लोकांची कामं इमाने इतबारे होऊ शकतील का? आणि त्याचबरोबर भ्रष्टाचाराला लोकांना ओरबडण्यासाठी मुभा या निमित्ताने मिळू शकते का? याच्याही पलीकडे जर पाहिलं तर जेव्हा निवडणूक आयोग निवडणुका जाहीर करतो आणि त्या जाहीर झाल्यानंतर निवडणुकाच्या संदर्भाने जी काही उपाययोजना असेल, मतमोजणी असेल आणि त्यानंतर निकाल जाहीर करण्याची वेळ असेल, अशा वेळी लोकांचा विश्वास या प्रशासनावरती राहील का? आणि म्हणून त्यामुळे सर्वात मोठी चूक ही निवडणूक आयोगाची आहे. कारण निवडणूक आयोगाने त्या जिल्ह्यातील प्रमुख अधिकाऱ्यांची, मतदान अधिकाऱ्यांची माहिती घेणं आणि त्यापूर्वी त्यांच्या बदल्या करणं आणि संमिश्र अशा सर्व जातीची माणसं, सामाजिक न्याय आणि विश्वास अबाधित राहील अशी प्रशासन व्यवस्था त्या जिल्ह्यामध्ये, त्या तालुक्यामध्ये देणं अपेक्षित आहे. तरच लोकांचा लोकशाहीवरील, मतदानावरील आणि निवडणुकावरील विश्वास राहील. निवडणुकीपूर्वी बीड जिल्ह्यामधील ही प्रशासन व्यवस्था आणि ही अधिकाऱ्यांची साखळी म्हणून निवडणुकापूर्वी निवडणूक आयोगाने बीड जिल्ह्यातील अधिकारी वर्गाची आणि प्रशासनाची घडी नीट बसवावी आणि त्यानंतरच निवडणुका घेतल्या तर ते संयुक्तिक आणि विश्वासार्ह राहील. अन्यथा लोकांचा त्यांनी केलेल्या मतदानावर आणि ज्या लोकप्रतिनिधीला मतदान केलं आहे त्याच्यावर विश्वास राहील, अन्यथा शंका कुशंका याला पेव फुटेल. या निमित्तानं एवढंच. धन्यवाद.